चला तर मंडळी, आज बनवूया माया मसाल्यातली गावाकडची चिकन दम बिर्याणी. आणि हे घेतलेलं आहे साहित्य. हा आहे कांदा, ही टमाटरची पेस्ट, अद्रक लसूण, कोथिंबीरची पेस्ट, ऑइल, हळद, मीठ, मसाला आणि हा आपला माया मसाला. हा मसाला टाकल्यावरती तुम्हाला कोणताच मसाला टाकायची गरज नाहीये. चला मग आता रेसिपीकडे. चला मग, हे आलं आपलं भगुलं. आता हे भगुलं ठेवलं. आता हे आलं आपलं तेल, ते आपले खडे मसाले. आता ही आली आपली अद्रक लसूणची पेस्ट. आता चांगलं ह्याला परतून घेऊ. आता टाकू आपण हे कांद्याची पेस्ट. आता ही आली टमाटरची पेस्ट. ही आली आपली कोथिंबीर. कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. आता हे आलं आपलं मीठ. आता हा आपण टाकूया माया मसाला. फ्रेग्रन्स खूप छान येतोय आणि तुम्ही रंग बघू शकता एकदम लाल. आणि आता आपण हा मसाला टाकूया. हा मसाला टाकल्यावरती ना तुम्हाला कोणताच मसाला टाकायची गरज नाही आहे. हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला हा घरपोच भेटून जाईल मसाला. बघा रंग छान आलाय. हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. ह्याच्यामध्ये हे आलं आता आपलं गावठी चिकन. माया मसाला, हळद आणि लिंबू लावून ठेवलंय, मॅरिनेशन करून ठेवलंय. आता आपण ह्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया. आता ठेवूया आपण झाकण. चला आता मस्त झालेली आहे, 15 ते 20 मिनटं झालेत मस्तपैकी. कलर बघा त्याला कसा आलाय, कशी तरी आलेली आहे छान माया मसाल्याची. चला आता आपण ह्याचे थर लावायला घेऊ. भाताचा थर लावून देणार पहिला. हा पहिला थर, कोथिंबीर,
दुसरा थर.
आता हा दुसरा थर. एकदम सुट्टा आणि असा मोकळा भात करून घ्यायचा बस. आता हा आपला तिसरा थर. आणि आपण ह्याला आता दम देण्यासाठी चुलीवरती ठेवूया आणि झाकणावरती देऊन ठेवायचं. चला तर मग आपण बघूया. आता आपण सर्व करूया. अहो हे घ्या आपल्या माया मसाल्यातली चिकन दम बिर्याणी.
झाली चालेल. आणि वातावरण फुल थंड झालेलं आहे, त्यामुळे ना खायची मजा अजून घेणार आहे. किंवा फर्स्ट बाईट काय झालं तुला?